मंडल आयोगाची जी त्यांची रथयात्रा निघते, त्या रथयात्रेवरती त्यांनी असा लोगो लावला आहे की मंडल आरक्षणाचे जनक शरद पवार. ही शुद्ध भामटेगिरी आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा, मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे. देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत असताना योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदावर शरदचंद्रजी पवार होता. हा योगायोग सोडला तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाचा कुठलाही काहीही संबंध नाही, हे मी जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगू इच्छितो. आणि मग जरांगे पाटील मुंबईला जाणं, तुम्हाला खरं सांगायचं, जे बीड शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं, ज्या बीड शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत. कारण त्यांनी जी तारीख निवडली ती तारीख एकतर गणेशोत्सव मोठ्या धाम धूमधडाक्यात मुंबईमध्ये साजरा केला जातो आणि ऐन त्या गणेशोत्सवामध्ये जायचं आणि तिथं दंगल घडवून आणायची, हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटलांनी आखलेला आहे.